वसईमध्ये लिफ्टमध्ये अडकून सहा वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. वसई पूर्वेच्या सत्य सतिवली इथल्या डायस रेसिडेन्सी या इमारतीत हा प्रकार घडलेला आहे. सहा वर्षांचा मुलगा लिफ्टमध्ये अडकला आणि गुदमरून त्याचा मृत्यू झाला. या घटनेला सोसायटीमधील रहिवाशांनी बिल्डरला जबाबदार धरले.
लिफ्ट अटक गई थी, खराब हो गया, वो बच्चे खोल रहे थे तो उसी में घबराहट के मारे होता गया. हाँ, ऊपर नीचे आने जाने लगे, पूरा एकदम से पूरा शरीर में खरोच आ गया है पूरा.
लिफ्ट सतत खराब असते आणि लिफ्टची दर्जे दुय्यम आहे, दुय्यम दर्जाची असून त्या लिफ्टवर कधीही कुठल्याही पद्धतीचं मेंटेनन्स व्यवस्थित होत नाही. अशा प्रकारे लिफ्ट कडून लिफ्टचे मेंटेनन्स आमच्याकडून सतत घेतात, पण त्या लिफ्टला कधीही दुरुस्तीच्या नावावर निव्वळ कधी वर्षातून एकदा कामही नाही करत त्या लिफ्टच्या.
हा दुर्दैवी अपघात नेमका कसा झाला हे सांगतात आमचे प्रतिनिधी प्रसेनजित इंगळे.
परिसरामध्ये डायस एस एन डी टी या इमारतीमध्ये सहा वर्षाच्या चिमुकल्याचा लिफ्टमध्ये अडकून मृ-, दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर येते. आपण त्या लिफ्टच्या ठिकाणी आपण पाहू शकतो की ही जी लिफ्ट आहे, या लिफ्टचा ही लिफ्ट आहे, या लिफ्टमध्ये त्या, अ, अंश कुमार गोड या सहा वर्षाच्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या लिफ्टमध्ये त्याचा पाय अडकला होता आणि त्या पाय अडकल्याने अचानक लिफ्ट सुरू झाली आणि त्याच्यामध्ये त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही लिफ्ट सतत वारंवार इथे सोसायटीतील लोकांशी बोलल्यानंतर असं समोर आलं की ही लिफ्ट सतत वारंवार खराब असते. स-, बिल्डिंग इमारत झाल्यापासून अनेक वेळा लिफ्टचं काम करण्यात आलेलं आहे, परंतु अजूनही ती लिफ्ट दुरुस्त झालेली नाही. या त्याच्या पालकांची अशी मागणी आहे की बिल्डरवरती गुन्हा दाखल करण्यात यावा. व्हिडिओ जर्नलिस्ट जय मी प्रसन्न तिकडे, Saam Marathi, Virar.